हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गणपती बाप्पासाठी मस्तपैकी आता मोदक बनवायचे ठरवले. आता काय काय करते बघू आता.
अजून स्वयंपाक बनवायचा.
आणि आज होतं दादूच्या आणि त्यातल्या त्यात आज दादूची गॅदरिंग पण होती. तर सुरेखा सकाळी 10 वाजल्यापासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत तिकडेच होती.
हा, गॅदरिंगला जाऊन आले.
तर आता जस्ट आलेली आणि एक ब्लाऊज शिवला, त्याच्यानंतर आता लागलेली एक मोदक बनवायला.
त्यामुळे ना मोदक बनवायला.
तर बघू आता काय काय तयारी. मी पहिले घेतलेलं आहे मोदकचं, केलेलं आहे सारण बनवलेलं आहे.
मिक्स करायचं बाकी.
मिक्स करायचं बाकी. इकडं भाजी मिसळून ठेवली. इकडं आता डाळ भात कुकरला लावायचा आहे. चंद्रोदय किती वाजता आहे त्यांनी आज?
पाहावं लागेल.
आज चंद्रोदय किती वाजता आहे बघायला लागेल.
चंद्रोदय पाहिला नाही.
हाय फ्रेंड, तर चला तर आज मी करतोय ब्लॉग आणि आज माझी डान्स होती.
मीटिंग करून यावं लागेल. आज डान्स होता यशचा आणि यशने खूप छान डान्स केला आहे. त्याची छोटीशी क्लिप मी या व्हिडिओमध्ये ॲड करीन. जास्त काही व्लॉग मी बनवला नाही तिकडे शाळेत गेल्यानंतर, कारण सगळी गडबड गडबडच झाली होती आम्हाला. आणि आता मी करते स्वयंपाक, यश करतोय ब्लॉगिंग.
हिला आहे मेथीची भाजी.
आज बनव.
हिला अशी पाणी घ्यायचं, पहिलं हात धुवायचं, मग असं असं धुवून घ्यायची.
ते पाणी घेऊ नको. हा, नंतर? हा का?
मग थोडा थोडा रस निघत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
हा का?
चांगली वल्लसर झाली का कढईत टाकायची.
हा, बाकी पुढचं?
पहिलं हे पाणी काढून घ्यायचं.
हा, राहू द्या आता, राहू द्या सर, राहू द्या, धुवून ठेवले आणि फक्त वर पाण्यातून काढायची राहिली.
फक्त पाण्यातून वर काढायची.
तर आता मेथीची भाजी बनवण्यासाठी मेथी घेतलेली आहे, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे आणि मीठ, आणि हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर इकडं मुलींचं चालू आहे डाळीसाठी फोडणी द्यायला हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण वगैरे, कोथिंबीर कापून ठेवायचं. तर इथे मेथीच्या भाजीसाठी मी 2 ते 3 उगळी तेल टाकलेलं आहे गरम व्हायला. आता तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जे ओबडधोबड वाटण वाटलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, मीठ, शेंगदाण्याचं, ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला की भाजीची टेस्ट पण खूप छान येते. तर मसाला परतून झाल्यानंतर मेथीची भाजी त्यामध्ये टाकून परतून घ्यायची. तर मेथीची भाजी जास्त हलवायची नाही, कारण जास्त हलवल्याच्या नंतर ती कडू होते, त्यामुळे थोडीशीच हलवायची आहे. आणि ती शिजत शिजत आली की नंतर मग व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. आणि मेथीच्या भाजीवर झाकण जर नाही ठेवलं ना तर मेथीची भाजी खूप छान मोकळी सुटसुटीत पण होते आणि कडू पण लागत नाही. तर या पद्धतीने आपली मेथीची भाजी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा.
मम्मी, मला करायचं
होत्या बाळा.
एक मी करणार.
तर इथं चालू आहे बाप्पासाठी मोदक बनवायचं काम.
एक मी बांधणार आहे.
हा, थांब, बांधायचा असतो का भरायचा असतो?
भरायचा. भरून बांधून.
तर इकडे कुकर लावलेला आहे, इकडे भाजी शिजते.
भाजी काय
ए,
कुकरचं झालं का शिट्ट्या?
हा, एक राहिली अजून थोडं गॅसवर घ्यायची.
कुठे ठेवू गं?
ताट घे इकडे, चाल.
आपण भरणार. एक मी भरणार आहे.
हा, तुम्ही दोघं भरायला ना?
मी भरणार आहे, मी हिच्याकडे पास कर.
थांब दे, मी भरते. हे काय हे मस्त नाही.
तर झालं.
हा, झालं, बस झालं. परत भरायचं.
दादा, तुला कधी मोदक बांधता यावं?
तर घे.
ठेवते ताटात. हा, बस बस.
तर घे.
इथं मस्त गॅसचं चालू आहे मोदक बनवायचं काम.
दोन झाले.
मोदक करून झालेले, इथं 21 मोदक झालेले आहेत. तर अनुष्का दिदी आता इकडे नैवेद्य करते. 5 नैवेद्य करतात गणपती मस्त. तर सुरेखाने आता इकडे कढई ठेवलेली आहे तेल तापायला. तळतो पण आज सुरेखा म्हणले माझ्या हातात मी तळते म्हणले. मुहूर्त आहे आज तिच्या हाताचा.
हा, आज माझ्याच हाताने. तसं बी 15 दिवस झाले माझ्या हाताने मोर्चा चालू आहे.
झाले टोमॅटो टमाटर चालू.
आणि आता सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आमच्या इथे जवळ गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तिथे जाऊन मी पूजा वगैरे करणार आहे. संकष्टी चतुर्थीचा माझा उपवास पण असतो.
मस्त आहे, लाल लाल. एवढे लाल नाही झाले आज.
बरे ते पार
वाव, मला एकदा.
ए भाऊ, थांब जरा.
अनुसरत माग.
वाटलंच होतं आम्हाला मागण हा.
ते उडत आहे बरं का. आणू. काय घे बरं ते पुढं.
तर आता इकडं मोदक झालेले आहे, डाळीला दिलेली फोडणी.
डाळ प्यायची.
तडकालाही जोरात बसला की भारी बसायला.
तडका जोरातच बसलाय आज. तर दोघं एवढं ठेव बाहेर गरम काय जरा घे. मी टाकायचं राहिले अजून.
डाळ तिकडे उकळायला ठेवता का? कमी कुकरवर ठेवा बरं का, जाईन होतो बादशाह. कमी ठेवा.
अशी डॉल पापा की परी.
काय होते लड़कियां?
लड़कियां क्या होती है? मेकअप की बशी डॉल पापा की परी.
हो, बहुत बढ़िया डायलॉग है आज.
और लड़के
रिपीट रिपीट. लड़के क्या होते हैं लड़के?
मम्मी का पारा.
मम्मी कशी आहे?
मम्मी का लाडला, मम्मी का लाडला.
मम्मी का शेर बच्चा ना.
पल्लू के नीचे.
मम्मी का शेर बच्चा, इतना शेर दिल है ना. रात में सुसु के लिए जाते समय डर जाता है वो.
सुरेखा करते इकडं आता नैवेद्य.
मम्मी.
गुळ टाक थोडा थोडा.
तिकडं मोदक घेऊन जायचे ना?
हम्म.
8 वाजले.
हम्म.
ते आहे का?
बाहेर ठेव, वरचा हे ठेवून पहिला. गणपती मंदिरात आलोय, पण इथं गणपती मंदिराचा डोर पण बंद आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच नैवेद्य दाखवलाय आता, है ना?
मग काय करते आता लवकर नाही आला पण.
उंदीर मामाला पण नैवेद्य ठेवलाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम गण गणपती नमः.
इथं ठेवू का मम्मी? इथं ठेवू.
थांब जरा. हा ठेव.
तर बाप्पाचं आता मंदिर बंद होतं, पण आता काय बाप्पाची कृपा, मंदिर चालू केलं पुजाऱ्यांनी.
9:30ला होणार आहे चालू. 9ला येणार होते सगळे.
बाळा कुठे ठेवला?
इथं.
मोदक दादांनी मोदक पहिला कुठे ठेवला? इकडे ठेवायचं असते हातावर.
हातावर जा.
इकडे ठेव ना मग शकतो इथं. इथं. घ्या पाया पडून घे. चल.
तर इकडं अनुदिदीचं चालू आहे स्वयंपाक.
मस्त चपात्या केल्या बघा ना, किती छान चपात्या केल्या, मस्त केल्या.
मस्तपैकी स्वयंपाक केलाय. वा वा, एकदम छान चपात्या केल्यात. सुरेखापेक्षा भारी बनवले. आणून तनू भारी स्वयंपाक करतोय.
तनुने पण बनवले चपाती.
उंडे गेले. मी चपाती
तनू उंडे करून देते ना, अनु बनवते.
म्हणजे केले का?
वा, भारी बनवले ग, लईच खास बनवले,
हा का? वा वा, मस्त झाले. फुलकर बाळा मग फुगाचे.
भारी बनवले मग मस्त.
भारी.
चालू द्या.
चालू द्या दोघींच मग. बनवत्या दोघी जणी. मी बसू थोड्या वेळ. हा चला म्हणते का?
थकली ना, बस आता.
नाही तर राहू दे, मी करते मग. थकली नसेल तर.
बनवतो चला.
थकली नसेल तर मी करते म्हणलं.
तनीला नाही दिलं का?
थकली असेल तर.